भारतीय आर्मी अंतर्गत, इंडियन आर्मी अंतर्गत अग्निवीर पदासाठीची भरती प्रक्रिया क्लर्क एस के टी पदासाठीची घेण्यात आली होती. तर या अंतर्गत प्रत्येक जो विभाग आहे या विभागांतर्गत अग्निवीर जनरल ड्युटी, त्याचबरोबर पाहू शकता क्लर्क एस के टी आहे, त्याचबरोबर जी इतर जी पदे आहेत क्लर्कसाठीची जनरल ड्युटी जी डी आणि क्लर्कसाठीच्या या पदांसाठीचा निकाल हा विभागनिहाय जारी करण्यात आला आहे. पाहू शकता result of shortlisted candidates phase one for actual rally dates आहेत. Please check your admit card. Admit card check केलं जाऊ शकतं. या पद्धतीने उमेदवाराची कॅटेगरी, त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये नंबर जो आहे त्यांचा याच्यामध्ये दर्शवण्यात आला आहे. जनरल ड्युटी अग्निवीर या पदासाठीची फेज वनची जी परीक्षा आहे याचा शॉर्टलिस्टेड जे कॅन्डिडेट आहेत यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक विभागाने आहे पाहू शकता अग्निवीर क्लर्क एस के टी या पदासाठीची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अंक अग्निवीर जनरल ड्युटी प्रत्येक विभागनिहाय मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नाशिक असे प्रत्येक विभागनिहाय हे जारी करण्यात आली आहे. तर या पद्धतीने हे याद्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात, डिटेलमध्ये माहिती त्यामध्ये उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे यासाठीची अग्निवीर पदभरती प्रक्रिया त्यासाठीच्या रिझल्ट जो आहे shortlisted candidates phase one पहिल्या फेजसाठीचा निकाल जो आहे ॲट तो जारी करण्यात आला आहे. जनरल ड्युटी त्याचबरोबर अग्निवीर क्लर्क एस के टी या पदासाठीचा तो चेक केला जाऊ शकतो. या पदभरती संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.